मैदानावरती जाताना दीडशे ते दोनशे किलोमीटर तुम्ही प्रवास असतो, अ, येता तेवढंच किलोमीटर, जाताना पण तेवढाच प्रवास, अ, एवढा प्रवास करून अ, बक्या तर उभा असतोय, त्या त्याच्या जिद्दीविषयी काय सांगाल?
हो.
कारण अ, एक प्रेक्षकांच्या प्रेमापोटी आणि अ, मालकाच्या प्रेमापोटी पळतो म्हणावं लागेल.
त्याच्यात लय जिद्द आहे आणि लय येडा खोपडीचा बैल आहे, त्यामुळं काय बी करू शकतो.
हा मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सुंदर असं निमसोडचं मैदान संपन्न झालं आणि पुन्हा एकदा ही जोडी पाहिली आणि प्रेक्षकांच्या आवडती जोडी चिक्या आणि बकासूर आणि सलग सातव्या आज प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. अं, दादा नमस्कार.
नमस्ते.
अं, कसा आनंद आहे आज? अं, सर्व टीम आले तुमची आणि एक प्रकारे अं, पुन्हा एकदा एक नंबर केला जोडी.
हो, ही गाडी चांगली पळते. आता सात वेळा ही गाडी पळाली आणि सातही वेळेस या गाडीने एक नंबर केलाय.
हा बर.
आजची फिलिंग म्हणजे सप्त हिंद केसरी झाल्यासारखी आहे.
हा, अं, म्हणजे एवढा मोठा मान मिळाल्यासारखा आज.
हो, सप्त हिंद केसरी झाल्यासारखा मान आहे आजचा.
बर बर. हा, पद्धतीने नियोजन करण्यात आलेलं आज.
आजचं नियोजन म्हणजे ही गाडी पळवायची होती, दोन तीन मैदानापासून चालू होतं आणि आमच्या शेटचं स्वतः म्हणजे नियोजन हे होतं.
हम्म. बर.
शेट म्हणजे इथं गाडी आपण पळवू, कारण मागच्या वर्षी निमसोडचा पण आम्ही चिक्की आणि अर्जुन एक नंबर केला होता.
बर.
म्हणून शेट म्हणजे या मैदानाला पण आपला एक नंबर होईल असं गाडी आपण घालू आणि चिक्की आणि बकासूरचं नियोजन झालं.
एक म्हणतात ना, डोळे झाकून विश्वास आहे या जोडीवरती, कारण अं, हमखास अं, म्हणजे ज्यावेळेस पायरा करता त्यावेळेस माहित असतं की गुलाल तर फिक्स आहे, एक नंबर तर आहेच.
हो, आता बैल रुटीनला आहे, त्याच्यामुळे आनंद तर आहेच आणि ही गाडी पण चांगली पळते. जेव्हा पण घातली तेव्हा एकच नंबर केला.
मध्यंतरीचा काळ जरा थोडासा खडतर होता, म्हणजे एक सा- पायाला लागलेल, त्यामुळे जरा एक साधारणतः एक अं, वीस ते पंचवीस दिवस मैदानात दिसत नव्हतं. त्यानंतर बिनजोड झाली, अं, पुन्हा एकदा एक नंबर झाला. मला वाटतंय अं, अं, गोटचा सर्जा पडला पडला त्या दिवशी, त्या दिवशी पण एक नंबर, आज पण एक नंबर.
चिंचाळे. हो हो, चोवीस तारखेला गोटच्या सर्जाबरोबरच बैल पळाला होता, तिथे पण एक नंबर झाला होता.
हम्म.
पण तेव्हा तिथे नंतर इंजुरी झाली होती बैलाला. त्यानंतर वीस बावीस दिवस गॅप बसली बैलाला.
हम्म.
नंतर रिकवर होऊन बैल परत बिनजोडला पळाला आणि मागच्या चार पाच दिवसात चिंचाळेला बैलाने एक नंबर केला गोटच्या सर्जाबरोबरच.
हम्म. हम्म.
परत ती पण गाडी आमची चांगली पळते आणि आज बकासूर बरोबर इथं काय येवन जोडी आमची फेवरेट.
हम्म. म्हणजे रिकव्हरी नंतर हॅट्रिक झाली म्हणावं लागेल गुलालाची.
हो, रिकव्हरी नंतर हॅट्रिक झाली बैलाची गुलालाची.
बर. अं, दा शेट पण आहेत आपल्यासमोर. शेट अं, मला वाटते बरेच दिवसानंतर मैदानात आले. अं, आज अं, बरेच दिवसानंतर मैदानात आला, आज एक नंबर केला जोडीने.
आज बऱ्याच दिवसातून अ, मैदानात आलो, कारण आमची लाडकी जोडी, आवडती जोडी महाराष्ट्राची आणि आमच्या सगळ्यांचीच बकासूर की आज अ, ह्या निमसोडच्या मैदानात पळणार होती. त्यासाठी आम्ही सर्व टीमनं आज यायचं ठरवलं होतं ह्या मैदानासाठी आणि आज आनंद झाला की ही महाराष्ट्राची ए वन जोडी, आवडती जोडी आणि आमच्या सगळ्याच्या आवडत्या जोडीनं आज या निमसोडच्या मैदानामध्ये प्रथम पारितोषिक मिळालं.
काय अं, अं, मैदानात आल्यावर कशा पद्धतीनं जे प्रेक्षक असतात, परत जेव्हा अं, तुम्ही दोन्ही बैल खाली घेऊन जात होता त्यावेळेस कशा पद्धतीने प्रतिक्रिया होत्या माणसांची?
नाही, अ, एकतर ही जोडी जेव्हा महाराष्ट्राला कळला सकाळी की पळणार आहे, त्यावेळेस बऱ्याच लोकांनी आणि सगळ्यांचा विश्वास होता की ही जोडी आजच्या मैदानात एक नंबर करणार, कारण ह्या दोन्हीही नंदींचं एकमेकाशी एक नातं जुळलेलं आहे आणि आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे की ही जोडी शंभर टक्के आजच्या मैदानामध्ये चांगलीच पळणार आणि आजच्या मैदानात आम्हाला गुलाल देणार ही अपेक्षा होतीच.
बर. हम्म. आज तिन्ही फेरे आप्पा होते गाडीवर, आप्पांविषयी काय सांगाल?
आणि आप्पा हा आमच्या गावचाच आहे, पहिल्यापासून आप्पांबद्दल आमचं सगळ्यांचं प्रेम पण आहे आणि आप्पांवरती विश्वास पण आहे.
हा. हम्म.
त्यामुळं अं, सगळ्यांचा विचार झाला की आजची गाडी आप्पाला बसवायचं असं मामांचं आणि सगळ्यांचं मत झालं होतं.
बर. अं, एक प्रकारे मला वाटते अं, काल काल ही जोडी पळणार होती, तुमची एक चिठ्ठी होती मला वाटते तिथे बकासूर आणि चिक्या. अं, बरेच जणांना प्रश्न पडलेला अं, ती जोडी पळणार आहे का, ती अं, तिथलं कसं नि- नियोजन म्हणजे आज कसं ठरलं?
अं, काल नाही, त्या मैदानात गाडी का प- कालच्या मैदानात पळणार होती, परंतु काल दोन्ही बैल परवा पोळ्याच्या मिरवणुकीमुळे थकले होते.
हम्म. बर बर.
मग आम्ही विचार केला की आज कालचा दिवस बैलाला रेस्ट द्यावा, दोन्ही पण नंदीला रेस्ट द्यावी आणि आजच्या मैदानाचं नियोजन करावं, म्हणून कालचा दिवस आम्ही रेस्ट दिली दोघांना.
अं, एक प्रकारे अं, किती वेळा जोट्यात आले एकदम अं, म्हणजे एका वेळेस म्हणजे अं,
जवळपास ही जोडी सात वेळा झोक्यात आली आणि सातही वेळेस आपण सर्वांनी महाराष्ट्राने पण बघितलं की एक नंबरचीच मानकरी झाली.
हा. हा. ते म्हणतात ना आपल्या मैत्री मैत्रीतला जोड असतो तो, म्हणजे एकदम अं, जीवलग मित्र असतो आपला एखादा, अं, तर तो आपली साथ कधी सोड सोडत नाही. तसं अं, एक चिक्याला अं, एक अं, जीवाभावाचा खास मित्र मिळालाय म्हणावं लागेल या बैलगाडी क्षेत्रात बक्या म्हणून.
अ, नक्कीच अ, देव बकासूर तर आपल्याला सगळ्यालाच माहीत आहे की त्यांचे इतिहास काय आहे ते सांगायची गरज नाही आणि त्याच्या झोक्यामध्ये हा चिक्या जो त्याला साथ देतो त्याच्यामुळं हे विक्रम घडत चाललेत असं आम्हाला वाटतं.
हम्म. बर. अं, धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल आणि नक्कीच अं, आता पुढचं नियोजन केव्हा दिसेल काय?
पुढचं नियोजनाचं आता अठ्ठावीस तारीख किंवा एकोणतीस तारखेचं अजून नियोजन चाललंय, बघूया, आपल्याला कळलंच पुढं काय.
बर. बर. अं, एक टार्गेट काय असणार आहे पुढचं? मोठी मैदान आहेत दोन, आता पुसेगावचं मैदान येत आहे, वडकीचं मैदान येत.
हे बघूया आता काय वेळ येईल तसं तसे बरेच बदल होत जातात. आजचा अशी परिस्थिती आहे की आजचा बैल जे पळतो ते उद्याची नाही, एक दोन बैलांनी मैदानात मार खाल्ला तर पैऱ्याची अडचण होतात, बऱ्याच अडचण होतात. त्यामुळं पुढच्या नियोजनाबद्दल बोलणं काय आजच्या तारखेला काही योग्य नाही.
बर बर. अं, ज्यावेळेस अं, अं, मामांना पायरा मागता त्यावेळेस अं, मामांचा कायम होकार असते चिक्या म्हणल्यावर, काय सांगाल?
नाही, अं, बाकीच्या पायऱ्यांच्या मध्ये असतो आमचा इंटरफिअर, पण अं, बकासूरचा पायरा करायचा असेल तर स्वतः अजित शेठ अमर शेठच लक्ष घालतात.
हा. बर बर बर.
स्वतः अजित शेठचं लय जास्त आहे बकासूर आणि ही गाडी पळवायचं त्यांचं प्रामुख्यानं म्हणजे पुढाकार असतो आणि त्यांची फेवरेट जोडी आहे, आमची पण फेवरेट जोडी आहे.
आणि सर्व प्रेक्षकांच्या अख्ख्या संपूर्ण महाराष्ट्राची फेवरेट जोडी आहे. धन्यवाद वेळ दिल्याबद्दल आणि असंच चिक्याला नेहमी बघतोच आम्ही, एक नंबर करतो आणि शुभेच्छा तुमच्या संपूर्ण टीमचं यश आहे. आणि त्याच्या पळाच्या जीवावर तो सिद्ध करतोय की अं, काय धमक आहे त्यामध्ये. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज प्रेक्षकांच्या मनातील हृदयातील जोडी पाहिली आणि आज पुन्हा एकदा अं, सलग सातव्या एक नंबरचे मानकरी ठरले मोहिल शेठ आहेत आपल्या समोर. अं, नमस्कार.
नमस्कार.
अं, कसा आनंद आहे मोहिल शेठ आज?
आनंद वाटतो.
हा, अं, जेव्हा जेव्हा ही जोडी एकत्र आले तेव्हा तेव्हा अं, क- एक नंबर केला. या जोडीचे वैशिष्ट्य काय जाणवतं?
नाही, चांगली जोडी पळते, दोन्ही बैल दोन्ही खांदे पळतात, त्यामुळं दोन दोन्ही बैलांना स्टार जवळ जवळ जोट्यात आले तेव्हा तेव्हा एक नंबर केला, आनंद वाटतो.
बर. चिक्याविषयी काय सांगाल? कारण अं, एक म्हणतात ना, एक ब- अं, बक्या अं, जसं आपली मैत्री असते तसं ब- बक्याला एक बैलगाडी क्षेत्रातला एक अं, सुंदर असा जोडीदार मिळाला म्हणून.
नाही, वाईट काळात त्यांनी आपल्याला खूप साथ दिली, त्यामुळं आपण त्यांना कधी पण त्यांच्या शब्दाला उभं राहतो.
बर. मला वाटतंय अं, ब- अं, बक्या ज्यावेळेस आजारातून बाहेर निघालेला त्यावेळेस अं, चिक्याचा पायरा झालेला, तो तो किस्सा काय होता म्हणजे त्यावेळेस?
हो. नाही, त्यांनी एका शब्दावरती मुळशीमध्ये बैल पळवायला आणलेला आपल्या, कसलाही न विचार करता.
बर बर बर. अं, हे मैदान खूप लकी आहे, कारण अं, ज्या ज्या वेळेस अं, या अं, फाटीवरती आलं त्यावेळेस काहीतरी वेगळं स्पीड जाणवतं बाकीच म्हणावं लागेल
नाही, जेव्हा जेव्हा पळलो तेव्हा तेव्हा एक नंबर केला.
या फाटीवर. बर. मोहिल शेठ, अं, या एवढ्या कमी वयामध्ये अं, एवढं नाव बक्यामुळे झालंय, त्याविषयी काय सांगेल? कारण अं, एक अं, देवच मिळालाय म्हणावं लागेल तुम्हाला.
नाही, आनंद वाटतो एक अं, आपलं त्याच्यामुळे एवढं नाव झालं.
बर. या साहेबांचा डान्स प्रचंड व्हायरल झाला इंस्टावरती, त्यांच्याविषयी काय सांगाल?
नाही, काय मित्र आहे आपले, कायम सोबत असतात.
हा. बर. अं, आज अं, नियोजन मामानीच केलेलं का कसं काय?
हो मामा.
बर बर. मामांचा आता जस्ट कॉल आलेला, काय म्हणाले मामा? कसा आनंद आहे मामांचा?
नाही, आनंद आहे.
बर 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 बर. अं, आता एवढ्या लांबून येता मोहिल शेठ, अं, जवळपास नाही म्हटलं तर प्रत्येक अं, मैदानावरती जाताना दीडशे ते दोनशे किलोमीटर तुम्ही प्रवास असतो, अं, येता तेवढंच किलोमीटर, जाताना पण तेवढाच प्रवास. आता तुम्हाला जायचंय त्यामुळे लवकर मुलाखत थांबूयात आपण. पण अं, एवढा प्रवास करून अं, बक्या तर उभा असतोय, त्या त्याच्या जिद्दीविषयी काय सांगाल?
हो.
कारण अं, एक प्रेक्षकांच्या प्रेमापोटी आणि अं, मालकाच्या प्रेमापोटी पळतो म्हणावं लागेल.
त्याच्यात लय जिद्द आहे आणि लय येडा खोपडीचा बैल आहे, त्यामुळं काय बी करू शकतो.
हा, काहीही करू शकतो.
हम्म.
बर. आता पुसेगावचं मैदान येते, काय काय अं, मनामध्ये चालू आहे आणि कशा पद्धतीने तयारी असते?
नाही, मैदानाजवळ आले की नियोजन चांगलं होतं. शिवगिरी महाराजांचा आशीर्वाद आहे आमच्यावर. तीन वर्ष ते गुलाला चालू आहे. त्या वर्षी बी अं, शिवगिरी महाराज आम्हाला गुलाला ठेवणार हे तर शंभर टक्के आहे.
यावेळेस किती अपेक्षा आहे?
हा,
यावेळेस किती नंबरची अपेक्षा आहे? बघ.
नाही, शिवगिरी महाराजांनी आम्हाला गुलाला ठेवलं ते आज आमचे स्वप्न पूर्ण आलं. आम्ही जेव्हा जेव्हा आलो तेव्हा तेव्हा आम्हाला नाराज तीन वर्ष नाराज नाही केलं, चौथ्या वर्षी बी आम्हाला शिवगिरी महाराज नाराज नाही करणार हे शंभर टक्के गॅरंटी. त्यामुळे आमचे दप्पे लय मोठे असतात.
बर.